नमस्कार, ही घटना आहे मावळमधील. अनैतिक संबंधातून राहिलेला गर्भपात करण्याच्या प्रयत्नात महिलेचा मृत्यू झाला. बरं, महिलेचा मृत्यूची विल्हेवाट मावळातील इंद्रायणी नदीत करताना महिलेच्या दोन मुलांनी पाहिलं. पुढे जे घडलेलं आहे अक्षरशः अंगावर काटा आणणार आहे. ही संपूर्ण घटना आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही जर गुन्हेगार XYZ या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता त्या दोन मुलांनी त्या महिलेला जेव्हा त्या नदीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या दोन मुलांनी पाहिलं. तर यामध्ये आरोपी आणि आरोपीचा एक साथीदार त्यालासुद्धा अटक करण्यात आलेला आहे. याबाबत मिळालेली अशी माहिती आहे की महिलेची हत्या 6 जुलै ते 9 जुलै दरम्यान केलेली आहे. या प्रकरणी 22 जुलै रोजी महिलेच्या नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हा सर्व प्रकार पुढे आलेला आहे. गजेंद्र दगडखैर यांचे आणि महिलेचे अनैतिक संबंध होते. महिला गर्भवती राहिल्यानंतर तिचा गर्भपात करण्यासाठी रुग्णालयात नेलं होतं. मात्र गर्भपातावेळी तिचा मृत्यू झाल्याची आरोपींनी तिचा मृतदेह नदीत फेकला. तेव्हा तिच्या दोन लहान मुलांनी नराधमांनी त्यांनासुद्धा नदीमध्ये फेकून दिलेलं आहे. कारण की जेव्हा त्या महिलेचा मृतदेह नदीत फेकला जात होता तेव्हा त्या दोन मुलांनी पाहिलं आणि बिचाऱ्यांनी आरडाओरडा केला, परंतु आता आपलं सर्व भिंग फुटेल यामुळेच त्या दोघांनी त्यांना जिवंतच नदीमध्ये फेकलं. अनैतिक संबंधातून 25 वर्षीय महिला गर्भवती राहिल्याचं समजता तिचा गर्भपात करण्यासाठी रुग्णालयात दाखल केलं. गर्भपातावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झाला. डॉक्टरांनीही ही बाब लपवून ठेवली आणि तिचा मृतदेह रविकांत भानुदास गायकवाड व एका महिलेच्या ताब्यात दिला. त्यानंतर राजेंद्र जगन्नाथ दगडखैर आणि रविकांत यांनी महिलेचा मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने तो नदीत फेकून दिला. आता बघा, डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे प्रेयसीचा 8 जुलैला मृत्यू झाला. मग गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह राजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीने मावळामध्ये आणला. मग गजेंद्र आणि रविकांतने 9 जुलैच्या अंधारात इंद्रायणी नदीचा वाहत्या प्रवाहात मृतदेह फेकून दिला. नंतर प्रेयसीची दोन्ही मुलं रडू लागली. आता आपलं या दोघांमुळे भिंग फुटणार या भीतीने निर्दयपणाचा कळसच गाठला. कोणतीही दयामया दाखवली नाही आणि त्या दोन मुलांना नदीमध्ये जिवंत फेकून दिलं. दुसऱ्या दिवसापासून हे दोघे काही घडलंच नाही असं वावा करू लागले. मग प्रेयसीसोबत तिच्या कुटुंबाचा संपर्क होत नसल्याने तिच्या कुटुंबियांनी तळेगाव MIDC पोलिसात तिथे तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. प्रेयसीला गजेंद्रने अनेकदा फोन करून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रने मित्र रविकांतशी त्याचं दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं तपासात समोर आलेलं आहे आणि संपूर्ण प्रकार असा उघडकीस आलेला आहे.
तर हा संपूर्ण प्रकार घडला होता. तर यामध्ये त्या दोन बिचाऱ्या मुलांची काय चूक होती असा सुद्धा प्रश्न इथं निर्माण होतोय. तर आजची ही घटना मावळमधील अशी होती. या व्हिडिओबद्दलच्या कमेंट्स तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. तसेच गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.